हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार नमस्कार, बोला.
सर, जास्त पाऊस झाल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आता अतिवृष्टी बऱ्याच भागामध्ये झालेली आहे. तर शेतकऱ्यांचे कॉमेंटवर फोन येत होते की सर, अतिवृष्टी नुकसान भरपाई काही जाहीर करण्यात आलेली आहे का सरकारच्या माध्यमातून?
हा नक्कीच, ज्या ज्या शेतकऱ्यांचं ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्याच्या कालखंडामध्ये नुकसान झालेलं आहे या शेतकऱ्यांना राज्य सरकारने अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे.
हां हां.
आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ही अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की राज्य सरकारने 12 सप्टेंबर 2025 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय GR निर्गमित केलेला आहे आणि या GRच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे.
हो. हां. हां.
तर आपण पाहूयात, याच्यामध्ये आपण पाहतोय की जवळपास मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. हेक्टरी 13,600 रुपये जिरायत पिकासाठी, बागायतीसाठी हेक्टरी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये आणि ती ही सगळी जी मदत आहे 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत राज्यातील या सर्व शेतकऱ्यांना ही मंजूर झालेली आहे आणि NDRF आणि SDRFच्या निकषाच्या ही दुप्पट मदत केली जाणार आहे अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.
हं. हां.
तर याच्यामध्ये आपण पाहूयात की मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्याचा समावेश आहे, ज्याच्यामध्ये हिंगोली असेल, नांदेड असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर लातूर असेल, बीड असेल, धाराशिव असेल किंवा परभणी असेल, हिंगोली असेल, या जालना असेल, या मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर असेल, या मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यामध्ये ऑगस्ट सप्टेंबर 2025 या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं शेती पिकांचं नुकसान झालं.
हां. हो.
त्यामुळे शेती पिकांच्या नुकसानीकरिता आणि शेत जमिनी खरडून गेलेल्या परत भूसंधारण करण्याकरिता त्यासाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजुरी झालेली आहे.
हं.
याच्या व्यतिरिक्त आपण पाहतोय विदर्भ आणि पूर्व विदर्भातल्या अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ यासारख्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. याच्या व्यतिरिक्त पूर्व विदर्भातले आपण जर पाहतोय नागपूर असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, चंद्रपूर असेल किंवा पुण्यश्लोक अहिल्यानगर, अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे.
हो. हं, हं.
आता या सगळे नुकसान भरपाईचे पंचनामे जवळपास पूर्ण झालेले आहेत आणि ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे बाकी आहेत त्यांनी लवकरात लवकर आपले तलाठी स्तराच्या माध्यमातून पंचनामे पूर्ण करून घ्यावेत असं सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याही माध्यमातून शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर आपण पाहतोय आतापर्यंत नुकसानीचे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे 3 वेगवेगळे GR निर्गमित झाले आहेत, ज्याच्यामध्ये 22 जुलै 2025चा एक, त्यानंतर 2 ऑगस्ट 2025चा GR आणि त्यानंतर आता 12 सप्टेंबर 2025चा GR, या तिन्ही GRच्या माध्यमातून राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे.
हं.
ज्याच्यामध्ये गारपिटीचं अनुदान असेल, सततच्या पावसाचं अनुदान असेल किंवा आताचं अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान असेल, हे सगळे अनुदान जे आहेत राज्य सरकारने आता मंजूर केलेले आहेत आणि आता शेतकऱ्यांचे पंचनामे जवळपास पूर्ण झालेत अशी सुद्धा माहिती कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांना या निधीचं वितरण होणार आहे.
आता सर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक चर्चा होत आहे की हा जो मिळणार आहे अतिवृष्टी, तर हे सरसकट मिळणार आहे. तर सरसकट मिळणार का काय त्यासाठी तुम्हाला करावे लागेल समजा शेतकऱ्यांना?
आता ही अतिवृष्टी अनुदान सरसकट शेतकऱ्यांना मिळणार आहे, कारण की सरसकटच जिल्ह्यामध्ये सरसकटच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. ज्याच्यामध्ये संपूर्ण मराठवाड्यातले जिल्हे असतील, विदर्भ, पूर्व विदर्भातले, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पण सरसकट याचा अर्थ असा होतो की सगळ्या शेतकऱ्यांना सगळी सारखी नुकसान भरपाई मिळणार.
हो.
पण ज्या ज्या शेतकऱ्यांचं जास्त नुकसान झालेलं आहे किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांचं जमिनी खरडून गेलेलं नुकसान असेल तर त्यांना जास्त नुकसान भरपाई मिळणार आणि ज्यांचं शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे त्यांना त्यांची शेती पिकांचं जे ठरवलेलं आहे त्या पद्धतीने ते शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार. याच्या व्यतिरिक्त काही शेतकऱ्यांच्या मेंढ्या असतील, शेळ्या असतील, काही शेतकऱ्यांचं शेडनेट असेल, काही शेतकऱ्यांचं म्हशी असतील, काही शेतकऱ्यांचे काही असे गुरंढोरं वाहून गेलेले असतील तर त्यांचे वेगळे पंचनामे करून त्यांना वेगळी नुकसान भरपाई शासन देणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे.
बरोबर. हो, हो. सर आता काही ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले आहेत, तर मग त्यांच्या खात्यात ज्यावेळेस पैसे येणार तर त्यांना काही करावे लागेल का त्यासाठी?
हो ना, ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे ऑलरेडी झालेले आहेत त्यांना आता सध्या तरी काय करायची गरज नाही, परंतु आता तहसीलच्या माध्यमातून याद्या प्रकाशित होतील आणि याद्या आल्यावर VK number घेऊन आपली KYC करून घ्यायची आहे, बस एवढंच, दुसरं काही नाही.
तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.